नमस्कार, DP मराठीमध्ये आपलं सहर्ष ना- स्वागत. आपण आज सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपण कामती ग- गणातून जिल्हा परिषदसाठी आठवडा बाजारात आपण आलेलो आहे. कामती गा गावा गावचा आठवडा बाजार आहे. इथं आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहेत. नमस्कार, दुसऱ्या नागरिकांशी काय प्रतिक्रिया घेऊया. आठवडा बाजारात काय ना अ, आठवडा बाजार भरलेला आहे. काय नागरिकांच्या. नमस्कार मावशी, काय नाव आपलं? नाव सांगा नुसतं. सांगा. नमस्कार दादा, काय चाललंय, काय नाही?
नमस्कार नमस्कार. काय नाही.
आठवडा बाजार आहे ना?
हा, आठवडा बाजार आहे.
बर, जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. काय आपलं मत काय आहे? म्हणजे कुणाच्या हवा आहे सध्या?
काय नाही, मी
सध्या कुणाच्या हवा आहे?
इथं मी इथलं नाही, मी रहिवासी आहे.
बर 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 तुम्ही कुठला आहोत?
मो हेच आहे, बाजारला आलो. आई आहे माझी.
होय, हे आपले इथले नाहीत म्हणतात. ठीक आहे, पुढे बघूया आपण काय नागरिकांच्या प्रतिक्रिया. अजून बाजार भरलेला नाही. मामा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार. अवताडे.
बर, काय कुणाची हवा आहे इथं सध्या?
हा,
जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत.
जिल्हा परिषदला काय अं, महायुतीची आहे.
बर, म्हणजे भाजप.
हा, भाजप. हा, हेतून राजन पाटील.
बर, कोण आहे इथून दावेदार? राजन पा- पाटील ती जे उमेदवार देतील.
हा हा, ती निवडून येणार. हा, नाही नाही, कशामुळे म्हणजे अं, पहिल्यापासून त्यांचं वर्चस्व आहेच आणि त्यातून बी आमच्यातला गावाला एक उमेदवार उभा राहील असा अंदाज आहे.
बर, कस काय, कशामुळं? हम्म.
विरोड विरोडचं अवताडे, अंकुश अंकुश भया.
बर बर, कोण आहे ते? कोणचा अवतार?
अजून जाहीर नाही पण उभा राहील असा एक अंदाज आहे.
अंकुश अवताडे. हा, हे महायुतीची हवा आहे म्हणतात राजन मा राजन पाटील मालक. ठीक आहे, आपण काय नागरिकांच्या अजून प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार दादा, काय काय कुठलं गाव, नाव सांगा.
नमस्कार, बोला की. मी इथेच कामती, मोहन धोंडीराम राठोड.
नाव सांगा. बर, काय हवा, काय हवा एकंदरीत जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्यात, काय हवा आहे, कोणाची हवा आहे काय?
का हवा तर काय माहित नाही बाबा, आता पब्लिक वर हवा.
हम्म. तरी आता सध्या सोलापूरमध्ये भाजपचे अ, उमेदवार जास्त मताने विजयी झालेले आहेत.
हा.
एकंदरीत इथं तुमच्या अ, कामती गटात कोण इच्छुक आहेत?
आता बघा, काय माहित नाही आता कोण येते आणि काय नाही.
हा, तरी पण तुम्हाला
जनतेमध्ये काम केले तर येते, तर न काम केले तर कोण?
हा दोघं जण अंकुश अंकुश अवताडे, अक्षय खताळ हे भाजपकडून इच्छुक आहेत.
हम्म.
तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
आता काय बोलू आता ते
तरी एक उमेदवार कोणाला द्यावा तिकडं असं?
आता त्या वेळेलाच बघूया आता काय ते काय नाही.
बर,
आता तर को- सध्याला कोण काय सांगणार नाही.
ठीक आहे, आता सध्या कोण काय सांगू शकत नाही म्हणते.
बरोबर आहे.
ठीक आहे, हळूहळू हळू. नमस्कार नमस्कार दादा, नाही, बोलत नाहीत, बोलत नाहीत ते सध्या. ठीक आहे, आपण कामती बाजारातून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहेत. ठीक आहे, हळूहळू हळू अजून आत्ता सुरुवात झाली बाजाराला, त्यामुळं काय. नमस्कार मामा, काय नाव? नाव काय सांगा? काय नाही नाही बोलाय तयार नाहीत, गाव सुद्धा सांगायला तयार नाही. ठीक आहे. हा नमस्कार, काय चालू आहे? काय वातावरण?
थंड आहे वातावरण, थंड आहे, थंड आहे.
काय गिऱ्हाईक आहे का?
काय बसलं विचार, काय बसलं
होय, बर. काय जिल्हा परिषदच्या निवडणुका
काय आपलं.
काय नाही म्हणतात काय? होय, ठीक आहे. आपण काय काम. नमस्कार भैया, कुठलं गाव?
छत्तीसगड.
काय इथलं नाही, ते इथले नाही म्हणतात. या, आपण अजून बाजार भरलेला नाही, त्यामुळं थांबवत जावा जरा, लय लांब होईल तर. नमस्कार. नमस्कार मामा, कुठलं गाव?
हा, हरावाडी.
बर, जिल्हा परिषदला कामती गटातून कुणाची हवा आहे काय
शेवट
सध्या? अंकुश अवताडे आहेत
कोणी कोण
भाजपकडनं.
जिल्हा परिषदला
हा, कामती गटातून.
राष्ट्रवादी कोण?
हा, राष्ट्रवादीकडून अजून उमेदवार पेच नाही, तर तुमचं काय मत काय?
राष्ट्रवादी कोण कोण आहे? राष्ट्रवादी कोण आहे?
राष्ट्रवादीकडून आहे, भाजपकडून आहेत, तर कोणाला मतदान करताल असं काय वाटतं तुम्हाला एकंदरीत राजकारण?
राजकारण तर बीजेपीच आहे.
हम्म
आमच्या गावात तिकीट मिळालं बीजेपी.
बीजेपी कोणाला मिळाले?
हां, आपलं गोपाळ मालक.
बर, गोपाळ
मालक.
कुठलं? राटेवाडी, हराळवाडी.
नाही नाही, हरावाडी
हराळवाडी पंचायत समितीला मिळाले.
पंचायत समितीला.
बर बर, मग ते काय भाजपमध्ये त्यांना मिळलं मिळलं इकडनं तुम्ही पण भाजपलाच भाजप
हां, भाजप भाजप.
भाजप भाजप म्हणतात. नमस्कार दादा, काय चाललंय?
नमस्कार.
बरं आहे का?
एक नंबर.
होय, कशाची हवा आहे काय इथं जिल्हा परिषद निवडणूक लागल्यात?
अजून तर चालू नाही अजून तर बघू आता. सध्या तर भाजपचं म्हणते भाजप आहे, काय म्हणते ते घड्याळ आहे म्हणते ते.
हा बर, एकंदरीत सध्या जोर जास्त कशाचा आहे
हा, सध्या जोर तर आता अं, काय सांगता येत नाही तसं, काय अंदाज नाही
तरी? आता निवडणुकीच आलेत ना नुसत्या लोक, चर्चा काय लोकांची?
लोकांच्या चर्चेत ना आता काय अजून तर काय कळे नाही अजून. अजून काय आमच्या गावातला उमेदवार दिल्याशिवाय काय कळत नाही.
होय होय,
उमेदवार दिले ते नाही, ते अजून ते आमच्या गावातला उमेदवार आले जोपर्यंत काय काय
होय, जिल्हा परिषदसाठी तुमच्या गावातला उमेदवार आल्याशिवाय काय खरं नाही म्हणतात.
काय काय नाही.
बघू थोडं अजून काय नागरिक आहेत. ठीक आहे, मावशी काय बोलायची काय आहे मावशीला काय? हा मावशी नमस्ते, कुठलं गाव?
वाघोली.
वाघोली. बर बर बर. काय इलेक्शन लागलंय, काय तुम्हाला काय वाटतंय? सध्या लाडक्या बहिणीला दीड हजार चालू आहे, तरी सध्या तुम्ही मतदान कर करताना कोणाला कोणाची बाजू हे करणार?
हम्म. आता कुणाची बाजू घ्यायची? आता कोण येईल ते आता काय आम्हाला काय गरीबाला काय असतंय हो का?
तरी आता इकडे एकंदरीत म्हणजे आता सध्या देवेंद्र भाऊ फडणवीस सरकार आहे वर, तुम्हाला लाडक्या बहिणीला पैसे चालू केले, हा, मग तुम्ही मतदान त्या त्यासाठी तुम्हाला म्हणतो काय?
हं. हा, होय की मग. हम्म, केले ते की. हा, मग द्यायचं त्यांना द्यायचं, मग कोण काय करणार आहे आपल्याला?
होय, भाजपला
हं.
एकंदरीत भाजपला मतदान करूया अशा लाडक्या बहिणी म्हणतात. या या आपण बघूया काय अजून बाजारात काय नागरिक आहेत, काय मामा आल्यात, बघू मामा काय म्हणते ते. नमस्कार मामा, पळू नका तसं.
राम राम.
राम राम.
बोला.
कुठलं गाव, नाव सांगा.
राम राम. वटवट.
नाव सांगा की.
दत्तात्रय दिगंबर जगदने.
आपल्या संग वटवटे गावचे नागरिक आहेत. काय सध्या वातावरण बाज म्हणजे सध्या जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत, काय?
अजून काहीच माहित नाही, कल्पनाच नाही, काय काहीच कल्पना नाही तर काय सांगू?
होय, काय तरी पण भाजप का राष्ट्रवादी?
मग तसं काय कोण आलंच नाही तर काय सांगू मी?
नाही नाही, अजून तुम्ही काय ठरवलंय का?
नाही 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 नाही, काहीच नाही ठरवलं, काहीच नाही.
एकंदरीत चर्चा गावात चर्चा आहे नाही?
नाही नाही.
एकंदरीत काय चर्चा नाही म्हणतात. नमस्कार दादा, काय आपलं काय नाव सांगा?
नमस्कार. अ, शिवाजी राजाराम जावळे पाटील, शिरापूर.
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 कुठल्या गटात येतं जिल्हा परिषद?
अ, जिल्हा परिषद कामती.
कामती. कामती गटातून कोणाची हवा आहे एकंदरीत?
कामती.
अंकुशभाई अवताडे आणि अक्षय खताळ.
अ, अंकुशभाई अवताडे, जे अक्षय खताळ, अंकुशभाई अवताडे आणि नरसिंग पाटील विरवडचे गावचेच दोन अ, उमेदवार आहेत आणि खताळ हे लांबोटीचे आहेत.
हा हो, बर बर. उमेदवार हा लांब.
मग आणि ते कामती पंचायत समितीमधली ही दोन आहेत आणि सावळेश्वर पंचायत समितीमधला तो खताळ एक आहे, असं आहे.
हम्म, बर बर बर. हा, तर काय मग?
आणि मग कसं आहे, खताळने काम चांगलं केलेलं आहे बरं का.
हम्म हम्म,
म्हणजे त्यांनी दुष्काळाच्या वेळेस त्यांनी छावणी काढून जनावरांना चारा हे सगळं व्यवस्थित केलेलं आहे खताळ.
बर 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 बर.
मग ही व आपला कोण अवताडे, अंकुशभाई अवताडे ही सुद्धा चांगल्यासारखं आहे.
अंकुशभाई हा. हम्म,
हा, पण अजून त्याची म्हणजे कोणाला तिकीट मिळते, खताळे मिळते का ह्यांना मिळते, हे काय हा फिक्स नाही ना.
तीच अजून फिक्स नाही. एकंदरीत म्हणा इथून भाजपची हवा आहे म्हणा. राजन पाटील अधिक अंकुशभाई म्हणजे भाजपला ती उमेदवार तुमच्या गावचा मिळाला हा तर चांगला आहे.
हम्म, हम्म, कसं आहे माहिती आहे काय, पंचायत समितीला पंचायत समितीला जर हिकडला मिळाला आपला ही कोण अवताडे, मग अवताडेची हवा होणार, हिकडनं लीड जाणार.
हा आज हा हो जिल्हा परिषद जिल्हा
पंच पंचायत समिती जिल्हा परिषद जर आपला अंकुशभाई अवताडे उभारला तर पंचायत समिती गण आपला हे आहे कामती, तिथून हिकडनं लीड त्याला शंभर टक्के जाणार, असं आहे एकंदरीत.
अंकुश हा हा, बर बर बर. एकंदरीत अंकुशभाई अवताडे यांची हवा आहे म्हणून सांगतात.
नमस्कार दादा. नमस्कार. काय गाव गाव गावाचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
येरवडा गावात बळीराम अंदाज अवताडे.
बर, काय सध्या इलेक्शनचं हवा आहे, काय एकंदरीत चर्चा काय आहे?
चर्चा काय असं चालू आहे ना, काय म्हणजे ते पक्ष बदला बदली सगळं सगळं पहिले पहिले शिवसेना, पुन्हा कुठं काम तिथे घड्याळाकडे पळते, तिकडे मिळते तिकडे पळते ते.
पक्ष, हा पक्ष बर. हा हा बर, नाही बरोबर आहे, पण आता एकंदरीत काय चालू आहे?
हम्म. सरकार काय सगळं मोदी सोडत नाही.
बर, सध्या हवा नाही म्हणतेत काय एकंदरीत.
हम्म. हा.
रामराम मामा, कुठलं गाव?
राम राम. वटवडे वटवडे वटवडे.
गोटवाडी. गोटवाडी. नाव सांगा.
सुभाष चंद्रकांत कोकरे.
बर, काय एकंदरीत काय हवा आहे सध्या?
मालाला भाव नाही,
इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषदचं, वातावरण कोणाचं?
का आता इलेक्शन आपण आपण सांगा काय उपयोग आहे त्याचा?
हा, वातावरण कोणाचं आहे? हा, तरी पण तुम्हाला काय वाटते लोकांची चर्चा?
काय चर्चा बिर्चा काय आपण ऐकायला नसतो तर काय करायचं?
मालाला भाव नाही म्हणा.
बर बर.
आपल्या जरशातनं उजडत नाही.
आता अंकुश भैया आवताडे खताळ, अक्षय खताळ यांचे नाव आहे भाजपमधून, तर तुम्ही कोणाला पसंती द्याचा?
हम्म. काय आता गावाली सांगतील त्याच्याकडे जायचं.
तरी पण गावात हवा कोणाची?
काय आणि तर काय ऐकायला मिळालं नाही आपल्याला.
नाही.
नाही.
तरी अजून तर आहे काय काय मिळालं नाही म्हणून सांगतात. ठीक आहे, अजून काय नाही करे घेऊ का अजून एखादी? बोलते ती बाई, बोलता होय. एकंदरीत आपण कामती बाजार, आज कामतीचा बाजार आहे. जिल्हा परिषद कामती जिल्हा परिषद गटातून अंकुश भैया आवताडे आणि अक्षय खताळ भाजपचीच हवा आहे. सध्या दोघांचंच नाव चर्चेत आहे. एक बघूया पुढे पुढील भागात काय होतंय.